श्री स्वामी समर्थ ताई,
श्री स्वामी समर्थ ताई.
अनुभव सांगायचा आहे मला ताई.
अनुभव शेअर करायचा आहे. अ, मी ना अ, अ, सुनीता राजपूतांची सूनबाई बोलतीये.
हो हो
आई थोड्या बिझी आहेत सध्या, तर मग अनुभव मी घेते. तुम्हाला मी अनुभव घेतला तर चालेल का?
हो चालेल ताई, कोणी पण पण म्हणजे शेअर करता येईल ना म्हणजे.
हो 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 युट्यूबला शेअर करू आम्ही. बोला, काय काय अनुभव आहे तुमचा ताई?
हां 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 काय नाही ताई, छोटे छोटे आपले अनुभव पण म्हणतात ना शेअर केल्यानंतर डबल अनुभव येतात.
हो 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 खरं.
हां, तर परवा मी दुपारी झोपले होते एकच्या दरम्यान, तर मला स्वप्न पडलं की आम्ही बायका बायका कुठेतरी हळदी कुंकवाला गेलो आणि तिथे ना एक असे जरा वयस्कर असे जेंट्स आणि लेडीज, म्हणजे वयस्करच होते थोडे, ते आले होते त्यांच्या इथे, म्हणजे त्यांच्या ओळखीचे होते असे कुठे कोणते.
अच्छा. हां हां. अरे वा. हां हां. हां. ओळखीचे असतील.
हां, आणि मग तिथून आम्ही उठलो आणि दुसऱ्या घरात गेलो आम्ही हळदी कुंकवाला.
बरोबर बरोबर. हां हां. हळदी कुंकवासाठी. हां हां.
मग तिथे पण ते जोडपं आलं.
अच्छा.
तर मी त्या मैत्रिणीला कशी म्हणते, अगं त्या पहिल्या घरी गेलो ना मी, तरी हे दोघंच होते तिथं बसलेले, आजोबा आणि आजी, आणि आता तुमच्या घरी पण.
हां
तर ती म्हणते, तुम्हाला माहिती आहे का म्हणे, ते आहे ना गाण आपलं काय गाणगापूर का गिरनार असं काहीतरी बोलले, तिथून आलेले म्हणे ते.
हां. अरे बाप अरे. अच्छा.
हो, तर ऐका ना, डोक्यावर टिळा होता त्यांचा.
हां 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 हां.
मग मी पटकन, मला ते ऐकल्यावरून पटकन उठले आणि त्यांच्या पाया पडले. मी पाया पडले तर त्यांनी ना असं झोळीत हात घातला आणि अंगारा दिला ताई मला.
ओ बापरे. अरे वा.
हां, आणि ऐका ना, मग अंगारा दिला, मग मी लगेच खाडकन उठले.
हां हां.
माझ्या मुलीला पहिले शेअर केला हा नंबर हे, म्हटलं अगं मला असं असं स्वप्न पडलं म्हटलं, तिला तिला सांगितलं.
हां हां. किती छान.
<clears throat> आणि ते झालं. मग मी ताईंना पण फोन केला, पण त्यांनी ताईंनी उचलला नाही त्यावेळेस.
हो हां हां.
मग मी आता मी ते विचार करते, त्या दिवशी मला स्वप्न पडलं दोन दिवसापूर्वी, म्हटलं मला अंगारा दिला पण मला अंगारा कसं अजून मिळाला नाही म्हटलं, म्हणजे हातात तर नाही, फक्त ते स्वप्नरूपीच म्हटलं असा अंगारा मिळाला मला.
हं, हं, हं.
तर आता आमच्या इथलचं एक ट्रॅव्हल्सवाले, तर त्यांनी मला फोटो पाठवला, त्यांच्या हातात आहे ना गिरनारच्या पादुका आहेत ताई.
हां. अच्छा.
हो, गिरनारच्या पादुका. तर मग मी त्यांना लगेच फोन केला, म्हटलं दादा तुम्ही कुठे? म्हणे मी गिरनारला आहे म्हणे, ते परिक्रमा करायला आलो. तर ते केने दादा म्हणून जे आहे ना, त्यांनी किती मला वाटतं एक हजार काहीतरी प्रद हे केलेलं त्यांनी परिक्रमा त्या गिरनारच्या.
हां हां. हो हो हो. केंद्र केली आहे परिक्रमा, बरोबर.
तर त्यांच्या त्यांच्याबरोबर हे गेलेले आणि त्या पादुका त्यांनी थोड्या वेळासाठी त्यांना दिल्या होत्या हातात धरायला, म्हणजे बसमधून उतरत होते ना.
अरे वा.
मग मी लगेच फोन केला, म्हटलं तुम्ही कुठे आहे?
हां हां बरोबर.
तर म्हणे मी गिरनारला आहे म्हणे ताई. तर मग मला लिंक लागली, म्हटलं अरे परवा मला स्वप्न पडलं, मला अंगारा दिला. मग त्यांना मी सांगितलं काही करा मला अंगारा घेऊन या दादा म्हटलं तिथे.
घेऊन या घेऊन या, बरोबर. स्वामींचाच आशीर्वाद.
स्वामींचं मला इतकं हे झालं ना, म्हणजे असं छोटे छोटे अनुभव आहेत ताई.
हं, हं, हं. खूप सुंदर. खूप छान, खूप छान.
आणि दुसरं म्हणजे ना, मी आता हे होतं ना, भाऊबीज होती पहा, तर मला भाऊ नाही, तर भाऊ होता पण वारला आता तो.
हो, हो, हो. अ, ओ. अरे बापरे! कसे काय वारले ते?
तर ते अटॅक आलेला त्यांना.
अच्छा, अच्छा. अरे.
आज झाले दोन तीन वर्ष झाले, पण आम्हाला मनात खूप खंत आहे, म्हणजे भाऊ नाही. आम्ही पाच बहिणी, एकच भाऊ बिचारा होता चांगला.
<unintelligible> ओ, अच्छा तुम्ही पाच बहिणी आहेत. अरे बाप
हो, आणि एकच भाऊ होता आणि तो आम्हाला इतका प्रेम करायचा, इतका प्रेम करायचा, बापरे, म्हणजे आई वडिलांची कधीच उणीव भासू नाही दिली त्यांनी.
<unintelligible> हो. खरं आहे, खरं आहे.
तर तो वारला, मग त्याच्यामुळे माझं माहेरी जाणं वगैरे आता कमी झालं जरा.
हां, हां, हां.
तर मग आता दादा मला भेटले ना, म्हणजे ह्या वर्षी, तोपर्यंत मला माहीत नव्हते दादा, आपलं प्रदीप दादा नांदूर शिंगोटेचे.
बरोबर. हां, हां. प्रदीप दादा. अच्छा, अच्छा. ओके.
हां, तर ते मला माहीत नव्हते, पण यूट्यूब सर्च करून करून, आणि ते काय होतं ताई, जेव्हा आपल्यावर संकट येतात ना, मोठे संकट आले ना, आपण पहिले स्वामींकडं म्हणजे जास्त भक्ती करायला लागतो.
हं. हो, हो, हो. खरं आहे, खरं आहे. पहिले स्वामी दिसतात आपल्याला संकट आल्यावर.
आणि जास्त भक्ती पहिले करतो, म्हणजे चालता बोलता करायची म्हणून करायची असं, पण हे मनापासून आपण करतो, म्हणजे आपला स्वार्थ असतो त्यात थोडा, पण जाऊ दे, स्वामींनी आपले संकट दिले तेच निवारण कर.
हं, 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 हं.
मग मी आता एक वर्षापासून दादांकडे जाते, म्हणजे असं रक्षाबंधनला गेले होते, आणि आता हे पण होतं ना भाऊबीज, मग तेच आता माझे भाऊ आई वडील तेच सगळे दादा आता.
बरोबर. अच्छा. अरे वाह! भाऊबीज. हो, हो. खरं आहे, खरं आहे, खरं आहे. आता हो, हो.
तर माझं वय आता ताई त्रेसष्ट वय आहे माझं, त्रेसष्ट वय आहे माझं.
अरे बापरे! त्रेसष्ट वय आहे तुमचं? अच्छा, अच्छा. तुमचं नाव काय ताई?
तर मग मी काय
सॉरी म्हणजे मी विसराय विचारायचं विसरूनच गेले.
<laughs> मी नाव नाही सांगत, मी ठाण्यावरनं बोलते ताई.
बरं. हो, हो, हो. काही काही हरकत नाही, काही नक्की, नक्की.
हां, शेअर करा माझा. पण नाही अजून आहे अनुभव, ऐका ना.
तुमचा अनुभव नक्की शेअर हां, हां.
मग मग ते हे होतं भाऊबीज, मग मला दादांकडे जायचं होतं.
बोला ना, बोला, बोला.
तर आणि त्या दुसऱ्या दिवशी गुरुवार होता पहा, गुरुवारी भाऊबीज होती ना.
हो, हो, हो. बुधवारी भाऊबीज, दुसऱ्या दिवशी गुरुवार.
हां, तर मला गुरुवारी म्हणजे दादा म्हटलं संध्याकाळपर्यंत म्हणजे भेटतील तिथे, म्हणून म्हटलं सकाळी लवकर.
हं, हं, हं.
आणि गुरुवार काय झालं, मी आता अकरा गुरुवार धरलेले स्वामींचे.
अच्छा. अरे किती छान.
तर म्हटलं मला लवकर उठून माझी दररोजची सेवा, परत ते अकरा गुरुवारचं ते मांडते ना मी पूजा वगैरे, मग ते स्वामी चरित्र वाचायचं, देवाला नैवेद्य दाखवायचा दाखवायचा स्वामींना, आणि नंतरच मी घराच्या बाहेर पडेल. आठला मला गाडी होती सकाळी आठ वाजेला, म्हणजे मला साडेसातला तरी घरातून बाहेर पडायला पाहिजे.
ओह! अच्छा. हां, हां. बरोबर, बरोबर.
मग मी अडीचलाच उठले रात्री,
रात्री अडीच ला उठतात तुम्ही?
अडीचला उठले हो.
बापरे!
मग झालं माझं सगळं नैवेद्य वगैरे सगळं सगळं छान झालं. पण पहिल्या रात्री ताई पाच बुधवार होता ना, तर मी म्हणजे दिवसभर मला काही काही काहीच नाही, फक्त उद्या जायचं उद्या जायचं लवकर उठायचं इतकंच मनात.
अरे वाह! हं. हो, हो. हां, तुम्हाला वेध लागले असतील.
हां, आणि मग रात्री झोपले ना, माझी दाढ इतकी दुखायला लागली, इतकी दुखायला अचानक, म्हणजे मेंदूपर्यंत कळा.
खरं आहे. अरे बापरे! अरे बापरे!
मग मी स्वामींना म्हटलं, स्वामी मला किती तुम्ही रोखा, मी नाही थांबणार म्हटलं, मी येणारच, किती तुम्ही हे करा म्हटलं, दुखू द्या, किती दुखायची दुखू द्या म्हटलं, मी येणार.
<chuckles>
मग रात्री मेडिकलमध्ये गेले, ती पेन किलर आणली, तरी त्याने दुखायची थांबेना.
हं, हं. हां, हां. अरे बापरे! एवढी दुखत होती पेनकिलर घेऊन पण?
मग इतकी दुखत होती, पेन किलरने पण नाही राहिली.
बापरे! बापरे!
मग काय केलं, म्हटलं स्वामी तुम्ही काही करा, मला रात्रभर जागवा, पण येणारच म्हटलं मी उद्या सकाळी तुमच्याकडे. मग तुरटीच्या पाण्याने गुळण्या वगैरे केल्या, दुखत होती.
अच्छा.
नंतर झोप लागून गेली मला थोडी. मग अडीचला उठले, मग सगळं सगळं केलं मग.
हो, हो. तरी तुम्ही अडीचला <chuckles> अरे वाह!
हो हो हो, ती स्वामीचीच हे राहते ताकद.
स्वामींचीच कृपा, स्वामींचीच कृपा.
हो. मग उठले, सगळं व्यवस्थित केलं. माझ्याबरोबर माझे मिस्टर येणार नव्हते, मी एकटीच जाणार होते दादांकडे.
अरे बापरे! एव तुम्ही एकट्या ट्रॅव्हल करणार? अच्छा.
हो हो करते, स्वा स्वामी असतात ना माझ्याबरोबर.
अरे. स्वामी आहेत तुमच्यासोबत खरं आहे.
हां, त्यांना जात घरातून निघताना सांगायचं, स्वामी मी एकटी नाही, तुम्ही पण चला.
चला. हो, हो, हो. खरं.
मग आम्ही दोघं जातो.
अरे वाह!
<coughs> हां, मग कारण मला मुलगा नाही, मला मुलगीच आहे, तिचं लग्न झालं.
छान, सुंदर. अ, हां, हां, हां.
मग आता दोघं आम्ही दोघंच आहे घरात ना.
हां, हां.
ते पण त्यांचं पण पासष्ट सहासष्ट वय आहे, माझं पण.
अरे वाह!
मग स्वामींनाच आता माझा मुलगा सगळं सगळं त्यांनाच सांगू.
हो, हो. स्वामी आहेत तुमच्यासोबत.
हां, मग ती दाढ दुखायची, मग सकाळी चहा प्यायला घेतला, म्हटलं आज उपवास आहे तर चहा घेऊ म्हटलं पहिले.
हो, हो, हो.
चहा घेतला, इतकी ठणका लागला ना मला, तो चहा पण पूर्ण पिता आला नाही.
अरे! गरम चहा. बरोबर, बरोबर.
हां, नाही पिता आला मला, खूप डोक्यापर्यंत ठणक गेली.
अरे!
तरी पण म्हटलं जाऊ दे, दुखायचं दुखू दे, पण मी जाणारच. मग काहीच नाही घेतला. मग नंतर मग दादांकडे मी दुपारी दोनला पोचले, दोन अडीच वाजले मला तिथे.
हं, हं. पण तुम्ही काही न खाता-पिता निघालात तशाच.
हो हो हो.
बापरे! खरंच मानावं लागेल.
नाही मग मी काय केलं, ॲपल घेतलं होतं एक गाडीमध्ये खायला.
हां, हां, हां. हं, हं, हं.
<clears throat> मग ते थोडं थोडं असं चावून रस पिऊन असं एका एका साईडने थोडंसं हे केलं.
चघळून, चघळून. हां.
तर मला बीपीची गोळी पण आहे ना, मग ती घ्यायला पाहिजे.
हो, हो, हो. बरोबर एवढ्या वयात नाही उपाशी राहिलं पाहिजे.
हां, मग ते तिथं गेले आणि मी काय खिचडी वगैरे खात नाही त्या दिवशी, फळं वगैरे पण फळं पण मला खाता येईना ते कडक पण खाल्लं एक सफरचंद, गोळी घेतली आणि तिथे पोचले.
हां, हां, हां. कडक. हो, खरं.
तिथे पोचले, तिथं गेल्यानंतर आहे ना इतकं म्हणजे हे होतं ना, मन भरून येतं, सगळं थकवा दूर होतो.
हां, हां, हां.
स्वामींना पाहिलं ना सगळा सगळा म्हणजे मी सकाळी रात्री जागरण केले, सगळं सगळं दाढ दुखायचं पण माझ्या लक्षात नाही ते अजिबात.
खरं आहे. हो, हो, हो. खरंच. <unintelligible> अरे वाह! अरे वाह! स्वामींची कृपा.
<laughs> आणि मग तिथे दोनला पोचले. मग काही ती ताई बोलली, पल्लवी ताई म्हणे जा तुम्ही आराम करा जरा. म्हटलं नाही नाही, मी आराम करायला नाही, मी सेवा करायला आलेली आहे म्हटलं इथे.
हां, हां, हां. <chuckles>
मग रात्र झाली आम्हाला सगळं दादांचं मस्त हे झालं दर्शन, म्हणजे ओवाळलं दादांना.
हं, हं, हं.
आणि गुरुवारी कसं सकाळी मी आरती करून गेली होती आमच्या स्वामींची, म्हणजे अकरा गुरुवारचं.
हो, हो. तुम्ही नैवेद्य दाखवून गेला.
मग रात्रीची मिस्टरांना बोलले तुम्ही नैवेद्य दाखवा म्हटलं आणि हे करा तुम्ही आरती करून घ्या.
हां, हां.
ते बोलले हो. मग माझी इथलची आरती चुकली, मला तिथलची आरती मिळाली ताई.
अच्छा. अरे वाह!
हो, तिकडची मग मंदिरातली मला आरती मिळाली.
किती सुंदर.
म्हणजे माझा तो गुरुवार एकदम हे झाला असा नाही का.
आरती मिळाली तुम्हाला. हो, हो. किती सुंदर. खूप छान.
<clears throat> म्हणजे आणि मग येताना पण ना काही नाही, फक्त स्वामींचं नाव घेऊन निघायचं. काही काहीच मला गाड्या पण व्यवस्थित मिळतात, कुठे काहीच अडचण येत नाही.
<unintelligible> हं, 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 हं. खरंय. खरंच स्वामी तुमच्या सोबत आहेत ताई.
हं. हो. आणि मग दादांना ओवाळलं वगैरे. आणि मग पहिले मला वाटतं मध्ये गुरुवारच्या अगोदरच आहे ना स्वामींना गंध मोठा फोटो आहे ना माझ्याकडे, गंध लावला तर गंधामध्ये स्वामी आले.
हो, हो. अच्छा. अरे वाह!
मी ताईंना पाठवलेला आहे फोटो तो.
हो, हो, हो. अच्छा. बघतो हां, आम्ही बघतो फोटो. मी सांगते आईंना.
हो, असा गंध लावलेला आहे.
हो, हो.
मला वाटतं त्याला जास्त दिवस झाले, आता तो मागे गेला असेल.
हो. बरं, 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 बरं. चालेल परत एकदा तुम्ही पाठवून ठेवा फोटो. बघतो. मी पण बघते.
हां हां, हे असे दोन माझा अनुभव आहे. मग मला कसं आता ते गिरनारचं पण मिळेल ना, ते मी तुम्हाला म्हटलं स्वप्नात आलं मला अंगारा दिला.
सुंदर. नक्की, नक्की. हो, हो. त्यांचा पण फोटो शेअर करून ठेवा तुम्ही.
हो हो हो, नक्की नक्की.
हो, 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 हो.
हां हां हां, श्री स्वामी समर्थ ताई.
चालेल. खूप सुंदर अनुभव आहे ताई तुमचा. श्री स्वामी समर्थ ताई.
हां, ताईंना सांगा जरा माझा फोन येऊन.
नक्की. हो, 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 हो. नक्की सांगते मी.
हां हां हां, ओके ओके.
हो, हो. आई ऐकतीलच अनुभव तुमचा.
हां, हो हो, साधा आहे आपला, पण मी म्हणते एक शेअर केला ना तर मग अनुभव येतात ना नवीन नवीन.
<chuckles> खूप छान. नाही, नाही. खरंच छान अनुभव आहे. नवीन अनुभव नक्की येतात. हो, हो. बरोबर, बरोबर.
हां हं श्री स्वामी समर्थ.
हो. श्री स्वामी समर्थ.
फोटो.